आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. लाडक्या बहीण योजनेत मुस्लिम क महिलांचीही चौकशी करा, हिरामण गवळी. महाराष्ट्रातील लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या हिंदू महिलांची चौकशी होत असेल तर मुस्लिम महिलांचीही चौकशी करावी, अशी मागणी एका लेखी निवेदनातून माजी नगरसेवक हिरामण गवळी यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. त्यांच्या निवेदनात म्हटले आहे की महाराष्ट्रातील लाडकी बहीण या योजनेबाबत शंका व्यक्त करण्यात येत आहे. विरोधकही यात सक्रिय झाले आहेत. अनेक ठिकाणी शासनातर्फे चौकशीही सुरू आहे. मुस्लिम धर्मीयांचाही या योजनेत किमान 60 ते 70% सहभाग असून ज्यांना 3 किंवा 4 पत्नी आहेत आणि त्या सर्वांनी योजनेचा फायदा घेतला असेल तर त्यांची चौकशी होणे गरजेचे आहे. एकाच महिलेला लाडकी बहीण योजनेचा फायदा देण्यात यावा, यामुळे खऱ्या लाभार्थ्यांनाच लाभ होईल, अशी मागणी निवेदनाद्वारे केली आहे. निवेदन देतेवेळी हिरामण गवळी, अनिल थोरात, मयूर सूर्यवंशी, भूषण गवळी, पवन जाजू आदी कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान दिसले, धुळे.
सरकारने महाराष्ट्रातील महिलांना सबल करण्यासाठी लाडकी बहीण योजना सुरू केलेली होती, ती आज तागायत सुरू आहे. परंतु त्यामध्ये काही महिला ज्यांच्याकडे फोर व्हीलर गाड्या आहेत, ज्या सक्षम आहेत, अशांना सुद्धा देण्यात आलं असं निदर्शनास आल्यानंतर महाराष्ट्रात 5 लाख महिलांची चौकशी करून 5 लाख महिला त्याच्यातून वगळण्यात आलेल्या आहेत. परंतु हिंदू एकता संघटनेच्या वतीनं या ठिकाणी मी मागणी करतो जिल्हाधिकारी साहेब आणि जिल्हाधिकारी साहेबांच्या मार्फत आम्ही मुख्यमंत्र्यांना सुद्धा हे निवेदन पाठवत आहोत की मुस्लिम महिलांची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. एका पतीला 4-4 बायका असताना ते चारीच्या चारी त्याच्या योजनेचा फायदा घेतात, मग त्यांची का चौकशी नको? एका घरामध्ये 2 आहेत ना, 2 जणांना सासूला किंवा देराणी असेल, जेठाणी असेल, यांचे रेशन कार्ड तपासा आणि त्याच्यातून त्यांची सुद्धा एका पतीच्या एका पत्नीलाच त्याचा फायदा मिळाला पाहिजे, ही मागणी आम्ही या ठिकाणी करीत आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.